दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागलेत. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेत आहेत. अशातच भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापूर उत्तर या विधानसभेच्या जागेवर भाजप दावा करणार असल्याचं सांगितलंय. तसेच या जागेसाठी धनंजय महाडिक यांचे धाकटे चिरंजीव कृष्णराज महाडिक इच्छुक असल्याचं सांगण्यात आलंय. खासदार धनंजय महाडिक म्हणाले की कोल्हापूर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून शिंदेंच्या शिवसेनेचे राजेश क्षीरसागर हे दोन वेळा आमदार राहिलेत. त्यामुळे त्यांनी या जागेवर दावा करणं साहजिक आहे. परंतु पोटनिवडणुकीमध्ये भाजपला जास्त मतं मिळाली आहेत. या जागेवर कृष्णराज महाडिक, राहुल चिकोडे, नाना कदम आणि महेश जाधव हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे आता उमेदवारी कुणाला द्यायची हे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ठरवतील. पाटील विरुद्ध महाडिक लढत रंगणार. खासदार धनंजय महाडिक यांचे धाकटे चिरंजीव कृष्णराज महाडिक हे सुरुवातीला कोल्हापूर दक्षिण विधानसभा लढवण्यास इच्छुक होते. परंतु या जागेवर धनंजय महाडिक यांचे बंधू अमल महाडिक हे निवडणूक लढवणार आहेत. सध्या कोल्हापूर दक्षिणमधून सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे आमदार आहेत. पाटील घराणे हे महाडिक घराण्याचं कट्टर राजकीय विरोधक आहेत. त्यामुळे ही लढत मोठी असणार आहे. त्यामुळे कृष्णराज महाडिक यांनी आता कोल्हापूर उत्तरमधून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. शिवाजी महाराज यांचा आम्हाला अभिमान आहे. खासदार धनंजय महाडिक पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांचा आम्हाला अभिमान आहे. वाघनखं ही शिवाजी महाराजांची आहेत हे सरकारनं जाहीर केलंय, परंतु याविषयी कोल्हापूरमध्ये काही मंडळी वाद निर्माण करतायत. एम I am पक्षाने मोर्चा काढण्याचा काय संबंध? विशाळगड अतिक्रमण प्रकरणावरून धनंजय महाडिक यांनी एम I एमवर हल्लेबोल हल्लाबोल केलाय. ते म्हणाले की एम I एमनं कोल्हापुरात मोर्चा काढण्याचा काय संबंध? आम्ही कोल्हापूरकर यासाठी सक्षम आहोत. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.